नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया आज पार पडली आहे. आज 5 वाजेपर्यंत राज्यात 58.52% मतदान झालं आहे. बहुतांश ठिकाणी मतदारांनी मतदानाला चांगला प्रतिसाद दिल्याचे चित्र पाहायला मिळालं आहे. दरम्यान मतदानानंतर आता एक्झिट पोलचे आकडे समोर आले आहेत. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नेमक्या किती जागा मिळाल्या अशी चर्चा सुरू आहे. पाहूयात एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नेमक्या किती जागा मिळणार आहेत. इलेक्टोरल एज या एक्झिट पोलनुसार 26 जागा या एक्झिट पोल समोर आला आहे. यानुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 26 जागा मिळणार असल्याचे सांगण्यात आले आहे. पोल डायरीनुसार 27 ते 50. पोल डायरीच्या एक्झिट पोलनुसार शिवसेना शिंदे गटाला राज्यात 27 ते 50 जागा मिळणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. चाणक्य स्ट्रॅटेजीज एक्झिट पोलनुसार शिवसेना शिंदे गटाला राज्यात 48 पेक्षा जास्त जागा मिळण्याची शक्यता आहे. मॅट्रायझच्या पोलनुसार 37 ते 45 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच दैनिक भास्करच्या एक्झिट पोलनुसार शिवसेना शिंदे गटाला महाराष्ट्रात 30 ते 35 जागा मिळण्याची शक्यता आहे. इलेक्टोरल एजनुसार कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील ते पाहूयात. महायुतीला 151 जागा, भाजपला 78 जागा, शिवसेना शिंदेसेना 26 जागा, अजित पवार यांना 14 जागा, महाविकास आघाडी 150 जागा, काँग्रेसला 60, ठाकरे गटाला 44, शरद पवार गट 46, इतरला 20 जागा. पोल डायरीनुसार महायुतीला 122 ते 186, भाजपला 77 ते 108, शिवसेना शिंदे गटाला 27 ते 50 जागा भेटतील. राष्ट्रवादी अजित पवार गट 18 ते 28 जागा भेटण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा भेटण्याची शक्यता आहे. काँग्रेसला 28 ते 47 जागा भेटण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गट 16 ते 35, राष्ट्रवादी शरद पवार गटाला 25 ते 39 जागा भेटण्याची शक्यता आहे, तर इतर गटाला 12 ते 29 जागा भेटण्याची शक्यता आहे. मॅट्रायझनुसार महायुतीला 150 ते 170 जागा भेटण्याची शक्यता आहे. मविआला 110 ते 130 व इतरला 8 ते 10 जागा भेटतील. भाजपला 89 ते 101, अजित पवार गटाला 17 ते 25, शिंदे गटाला 37 ते 45 जागा भेटतील. काँग्रेस गटाला 39 ते 47 जागा भेटतील. तसेच शिवसेना 21 ते उद्धव ठाकरे गटाला 21 ते 39 जागा भेटतील. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाला 35 ते 43 जागा भेटतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान एक्झिट पोलची आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये भाजप हा राज्यात सर्वात मोठा पक्ष होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरच्या जागा महाराष्ट्रात काँग्रेसला मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर महायुतीला राज्यात 150च्या पुढे जागा मिळणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला राज्यात महाविकास आघाडीला 110 ते 140 जागा मिळणार असल्याची शक्यता या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आली आहे. एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलेल्या अंदाजानुसार महायुतीच्या बाजूनं पारडं झुकलेलं दिसतं आहे. मात्र खरं चित्र 23 नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, नेमकं कोणाचं सरकार येईल व कोणाला कोण बाजी मारेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.